उधारीवर औषध उपचार करण्यास नकार देणाऱ्या अरिहंत हॉस्पिटलचे डॉक्टर हितेश गांधी यांना बेदम मारहाण करण्याची घटना बुधवारी रात्री गुजरी परिसरातील आझाद गल्लीत घडली. तरुणांच्या मारहाणीत डॉक्टर गांधी यांच्या डोक्याला इजा झाली. दरम्यान गांधी यांनी जुना राजवाडा पोलिसात फिर्याद दिली आहे. मारहाण, जीवे मारण्याची धमकी, रुग्णालयाची आणि वाहनाची तोडफोड केल्याप्रकरणी 8 जणांविरोधात गुन्हा नोंद झालाय. दरम्यान गुरुवारी डॉक्टरांच्या विविध संघटनांनी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांना निवेदन देऊन हल्लेखोरांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
Kolhapur आतील गुजरी परिसरातील आझाद गल्लीत डॉक्टर हितेश गांधी यांचं अरिहंत हॉस्पिटल आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते या ठिकाणी रुग्णसेवा करतायत. 2 दिवसांपूर्वी काकडे नावाचा एक तरुण दवाखान्यात उपचारासाठी आला. आपल्याकडे पैसे नसून उधारीवर उपचार करा असं त्यानं डॉक्टरांना सांगितलं. पण पूर्वीची उधारी भागवली नसल्यानं आपण उपचार करणार नसल्याचं डॉक्टर गांधी यांनी सांगितलं. त्यानंतर काकडे यानं डॉक्टरांना शिवीगाळ केली. पुन्हा त्याच दिवशी रात्री अश्लील शिवीगाळ करत काकडेनं डॉक्टरांना जीवे मारण्याची धमकी दिली. दुसऱ्या दिवशी पुन्हा तो तरुण मयुरेश देसाई, अभिजित ओतारी, जामसंडेकर यांच्यासह 7 ते 8 जणांना घेऊन दवाखान्यात आला. पुन्हा शिवीगाळ करत या टोळक्यानं थेट डॉक्टर गांधी यांना मारहाण केली. दरम्यान मनसेचे विजय करजगार यांच्यासह काही तरुणांनी हल्लेखोरांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. यावेळी हल्लेखोरांनी रुग्णालय आणि दारात लावलेली डॉक्टरांच्या दुचाकीची तोडफोड केली. त्यानंतर डॉक्टर हितेश गांधी यांनी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली. त्यानुसार 8 जणांविरोधात गुन्हा नोंद झालाय. दरम्यान तक्रार पाठीमागे घ्यावी यासाठी या गुंडांकडून डॉक्टरांना धमकी दिली जातीये, तसंच आपल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय असं डॉक्टर गांधी यांनी सांगितलं. दरम्यान General Practitioners Association, National Integrated Medical असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांना गुरुवारी निवेदन दिलं. डॉक्टरांवर होणारे हल्ले रोखावे, तसंच डॉक्टर हितेश गांधी परप्रांतीय असून यांना जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे, त्यांना धमकी देणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर राजेश कुंभोजकर, नितीन देशपांडे, विनायक शिंदे, चंद्रकांत सोनवणे, शिवराज जीतकर, राजेश सोनवणे, दीपक पवार, हरीश नांगरे, किशोर निंबाळकर, पूजा पाटील, पौर्णिमा ओसवाल, शशिकांत पाटील, नितीन पवार यांच्यासह अन्य डॉक्टरांनी केली आहे.